हा हा, चहा प्यायला या या सगळेजण चहा प्यायला. आम्हाला रस्त्यात तर नाही आढळला. हा ना पिलू, आपल्याला रस्त्यात नाही का नाही आढळला आबाचा ब्रेक. ये ये कसं शंभर नाक शंभर नाक काय करताय? बिस्किट आहे तर त्याच्यात. इकडे केलेला आहे चहा, इकडे केलेली आहे शेपूची भाजी, इथे केलेल्या आहेत चपात्या. आहोत सगळी तयारी वगैरे झाली आहे, बॅगा वगैरे सगळ्या भरून झालेल्या आहेत. आमच्या पिलूची पण आंघोळ झाली, तिला पण तयार केलंय. हे बघा, इथं पण बॅग आहेत, इथं ढाळे आहेत, इथं आम्ही ब्लँकेट आणले होते ते आहेत, इथं बॅग वगैरे आहे. आणि अर्ध्या बॅगा गाडीत नेऊन ठेवल्यात, पण आता नेमकं निघायचंय आणि आता नेमकं पाणी आलंय. <laughs> सगळेजण आता पाणी भरायला पळायलेत. दाखवते मी इथं समोर पण पाणी खाली चाललंय, कारण आता घरी कोणीच नाही आहेत, सगळेजण आपापले शेतात गेलेत कामाला, त्याच्यामुळे पाणी सगळं वेस्ट चाललंय. आम्ही आहोत, आम्ही पण निघालाच होतो, तर तेवढ्यात पाणी आलंय, तर म्हणलं पाणी भरूनच जावं, कारण इथं पाण्याचा खूपच प्रॉब्लेम आहे. काय काय 8-8 दिवस येत नाही पाणी. आम्ही आल्यास तर प्रत्येक वेळेस तीच असते, पण ह्या वेळेस नेमकं भेटलं आम्हाला पाणी. हो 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 मम्मा हो, चल तू चल तू चल तू दाखवते पाणी, चल. भरा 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 पाणी, पाणी भरा, पटपट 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 भरा पाणी पाणी.
mahi mahi, तेव्हा इकडे इकडे बघ
बाबा पाणी बघा न.
आहा आहा, तुम्हाला तर तेवढंच पाहिजे.
हसू येतय,
कसं हसू येतंय.
गाल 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 गाल.
ते दुसरा मोगरा लावला का नाही सुमित, का तसाच टाकला?
लावलाय लावलाय की.
लावला तिकडे पलीकडे.
7-8 दिवसात उगून येईल आई ती
इथलं का
दोन्ही पण.
हो का, इथं एक लावलाय, इथं पाणी यायलं नाही.
इकडं पाणी येतंय? अरे हे चालू नाही का इकडं? इथं नळी टाकली तिकडं जाते पाणी.
ही येते का नाही वर लावलेली काटकी?
नाही ती नाही येत. पपया टाकला का?
टाकल्या. तुम्हाला एक, दिदीला एक, मग तुला तुम्हाला एक दिली.
बरं
तुम्हाला बारकी दिली, तुम्हाला दोघीला मोठा.
ठीक आहे.
कसं कसं मग?
मातीचा खडा.
कस करत होते पिल्लू तू?
कसं?
हा आगाव.
करीत होतीस होय? हं? आ.
जात आहे काय की पाणी आता.
ए बस कर आता.
अरे भिडू नको त्याला.
बुबू
इकडे गेलं, इकडे इकडे गेलं.
कुकूक
ए, तिचा हेडव काढा की.
कुकूक ये ये.
तिकडे जाऊन, तिकडे तिकडे जाऊन.
हाय काढायले. बोलो बोलो, तो तिथं आहे, तो तिथं आहे बुबू, तो तिकडं आहे आबाच्या पाठीमाग बघ.
हं.
ते तिकडं आहे.
बघ ती येन.
ते बघ, ते बघ, ते बघ गेलं तिकडे.
बाबू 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 कस पळतय बघ.
बघ गेलं.
बघा ती उभारणं
बरं बस करा की आता, कवर कुठं आला दिवस काय नाही.
पाणी भरायली, पाणी पाणी
उभारलं
उभा राहिलेला काढा की.
चालूच आहे की मग.
बुडवायले.
उचल.
पडल.
खाली बस ना, खाली बस.
मग मुल्या खले मालू का तुला?
ए गवसा मध्ये जाईल.
हम्म.
mahi पाणी
इकडे व्हावं लागतंय हो. तुम्ही इकडून होऊन काढा की. मयो मयो घेते घे अंगावर. मी नाही का नाही धरली या.
चिखल घाल मधी खडे मातीचे.
काय नाही घातले तरी.
बाबा, पाणी
भिजू नको पिल्लू, भिजू नको.
mahi.
बाबू बाबू
बुबू.
मुद्दाम आतमध्ये घालून काढायली बाहेर ती.
अगं ए,
अरे उठ. उठून उभार, उठून उभार, उठ उठ, उठून उभार की.
अगं ते सगळं अंग ओलं करायला लागली.
ऐ, ऐ, उठ, उठ, उठ.
कशाला जार आणला तर आता बस कर बाबा.
आणलं ती कशाला रे?
राहू द्या तेवढ्या जा ठेवा की भरून तुम्हाला होईल प्यायला.
कोण पेणार आहे ना बाबा.
या अंगावर भिजवून घ्यायला ती.
ए मागा ती नको जार आता भरू, लय झालं पाणी.
आई तेवढंच होईल तुला टायमाला.
मग ती
प्यायचं पाणी आहे पिल्लू ते, हात घालतो त्याच्यात.
नाही प्यायचं, नाही प्यायचं आम्हाला हे.
अगं ते सगळं अंगावर शर्ट ओलं झालं.
नाही झालं या ओलं.
उचला मग तुम्ही. खाली चालू पाणी इकडे.
ही धर ही सर मग जार.
काय काय प्यायचंच आहे आणि त्याला काय हिसळायची.
माय अहो ती भरायला.
उचला किंवा मग तिला आता तुम्ही.
उचल की तू म्हैसू, उचल की. त्या काय करायला?
<laughs>
हे बघ, हे बघ, इकडे इकडे.
बाबा पाय, अहो पाय हलवा, तिला काय हलवायला तुम्ही?
सुमो, ती उचल, तिथं ठेव त्या शिंद्याच्या खाल्ला.
थांबा. बघ किती भरलेत पाय.
हा, तिकडे ठेवायचे झाड लावले तिथवर नाही पाणी जात इकडे जाते, सारं पाणी तिकडे जात.
जातय. नळी भरली. काय बघायला होता आईच्या मोबाईलला? उठ, मी चालले चालले मी, बाय बाय बाय, मी चालले चालले मी, बाय बाय बाय.
चला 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 चला. तेव्हा तेव्हा पाणी, तेव्हा पा पा बघ मग पा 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 ते बघ ते बघ ते बघ पापा चला.
माझी मम्मा चालली, माझी मम्मा चालली.
नाही तुम्हाला न्यायचं.
बघ पा पा बघ किती पाय पा.
चला आता फायनली आता निघायची वेळ आली आम्हाला.
चल
थांबवलं.
Bye bye.
जाऊ का मी? बाय.
बाय बाय.
दवाखान्याचं काम झालं की मग नेणार त्यांना.
तिकडे जात असेल ते बघ, ते बघ कोण आहे तिकडे? आबा बसले ती.
mahi
कोण माणूस बघायला नाही आता.
बाय.
माहीत हा
कोण नाही, माणूसच नाही.
चिमडी.
तू कुठे बसतो रे?
तिकडं मम्मीकडे बघ.
ते अलीकडे सारखी
कोण सुद्धा नाही.
हा पप्पा,
तू टाटा, तुम्ही जावा.
हो हो.
पप्पा घ्या घ्या मामी घ्या दुनिया करून बाय.
होय, टाटा कर.
मामी ते तिथं ठेवावं तुमच्या समोर.
जागा नाही.
आई पण मका
बाय, तू बस. हा
पाणी तर त्या दिवशी करताल पाणी पाणी. हाताची हाताची धरा.
राहू दे की पाणी भरायला
जाऊ दे की आता आम्हाला कवर बसावं.
हा पप्पी पप्पी माय
हम्म.
त्याच्यात पाणी कुठलं रे?
पप्पी द्या ग. जा.
हा हा
द्या म्हणा तुम्ही लवकर.
हा
त्याच्यावर नको.
घ्या लावून, उशीर झाला आधीच.
गेली का?
अरे सुमो,
नाही
हा
आणि तिथं सामान लक्ष करून द्या तिची ती दोन पिशवी.
हम्म. हो.
हा
ते बारकं बघा ती कसं करायला.
चला.
भरायचे तिला
हा
आणि काय
बाहेर.
जाऊ.
गाळे तुम्हाला बी घ्या. म्हैसू खाईल, तुम्ही खाताल ताजी, तिला बी द्या. ए माय
बरोबर.
mahi इकडे इकडे बाय बाय कर.
पिल्लू बाय कर, मोठ्याला बाय कर,
हे मी चालले,
बाय कर की.
आता ते गाडीत खुश झाली आता.
बाय बाय. आता गाडीत खूप झाले आता.
जाऊ काय?
जा जा घरी जा.
हा हा
ते दरवाजा नीट लागला नाही मॅम.
कवा लावलं का?
हा
थांबा थांबा.
जा मग सुमो, हा?
हो जाऊ द्या,
हा पाय पडो देवाचा.
जय बाप्पा.
तिकडून जाऊ द्या, तिकडून नाही.
यार लांब होत इथून.
जाऊ दे.
बाय कर दाजीला, तो चालले दाजी. बघ तो बाबा पण चालले. बाबा चालले सगळेजण. हो हो,
हो हो.
बाय कर पिलू सगळ्याला, सगळ्याला बाय कर.
काय झालं?
बाय कर म्हणलं हिला. मौड
मुल्या तो का आबा चालले.
बाय कर तो तो दाजीला बाय कर.
आबा चालले की गेले.
इकडे तर फार उन्हाळा असल्यासारखंच वाटायलंय, जुळून पार गेले सगळे.
लय छोटा आहे ह्या. तुला लांबून ह्या दिसत होत्या ना? म्हणजे जवळ गेल्यास लय मोठ्या दिसतात त्या पण.
मला वाटलं मला वाटलं टॉवर बी त्याच्यातच आहे आणि पवन चक्क्या बी त्याच्यातच आहे.
हा, पण ते असं वाटतंय मुंबईतल्या त्या सीएसटी चे फॅन लावलेत. सीएसटी चे फॅन बघितलेस का? एवढाच फॅन आहे तर वर लावलेले.
काय होतंय त्याच्यानं?
असं फिरायला लागलं की असं वाटतं घेतो का की सगळ्यालाच मध्ये. पवनचक्क्याच्या एकदम जवळ आहोत आम्ही. तर कॅमेऱ्यात लांब दिसत असेल पण इथं आम्ही लय जवळ उभे आहोत. इकडे शाळा आहे.
बंद पडलेले पवन चक्क्या इथे.
तिथं एक पवनचक्की आहे, तिचं पंखा तुटलाय. हे बघा, वरचा पंखा तुटलाय. प्लांट बंद पडलाय वाटतंय. आणि ह्याच्याच इकडं एक कोटा आहे, झेंडा लावलाय, मध्ये कोणीतरी लेकरू दिसतंय एक छोट बसलंय आता लेकरू खाली नेमकं, त्यामुळे दिसणं झालंय. अशा ठिकाणी भारी वाटतंय मला. डोंगरात एकदम ऊन पडलंय आणि आपण एका सावलीला बसला मस्त एकदम असं. आता तर गाडीमध्ये एसी चालू आहे त्यामुळे काय वाटत नाही, पण बाहेर गरमी ऊन लय आहे. आता इथं एक पण झाड नाही, असं वाटायला लागलंय वाळवंटात आलोय आपण, पण भारी वाटतंय अशा ठिकाणी पण. तिथं बाबळीचे झाड आहे, तिथं थोडीशी सावली आहे.
तर पाणी असणार आहे पलीकडे.
पाण्याचं दिसायला ते. कुठला रस्ता लागलाय रे बाबा.
इकडे पुढे बघ कसला आहे.
बाबा, काय मग इकडं बघ.
कसला नजारा आहे ना.
इथं बहुतेक ट्रकचा ऍक्सिडेंट झालेला असणार आहे बाबा. त्याच्यात फरशा होत्या वाटतं. लागलेले आहेत आम्हाला भूक, तर त्याच्यासाठी ना खायला घेऊयात आपण काहीतरी. इकडं आहे स्नॅक्स सेंटर.
ज्योतीला आता डबा आणायला पाठवलं होतं. आम्ही तर जेवायला थांबलोत म्हणून नुसतं स्नॅक्स खातोय म्हणलं, भूक पण लागली. तर ज्योतीने आणली होती, सकाळ सकाळ बनवली होती. काय म्हणाले?
शेपूची भाजी चपाती.
शेपूची भाजी चपाती.
द्या की लेकराला.
मग मुला, तू काय खातो? मस्त बसलो आम्ही इथं हवेला, मोकळ्या वाट पटांगणात. पापडी खातो मऊ मावल्या.
चपाती, इथं आहे शेपूची भाजी. बापडे, तू काय खाते? हम्म? हो. हे धर. बाती पोरगी. क्रीम रोल खा पिलो, तो पप्पा देईल. थांबा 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 सगळेजण थांबा. कुणाला बोलती? सगळ्यांना बोलती ती. अगं अगं, अगं, उडायला.
आता आम्ही थांबलो रस्त्यामध्येच इथं जामखेडमध्ये. जामखेडमध्ये मोसंबी घेतल्या होत्या, तर मोसंब्या खायला लागलो आम्ही आता. आमचा मऊ इथं आहे. मावल्या.
आमचा मऊ बी खातोय मोसंबी.
ज्योती इथं आहे. मावल्या, शान लागायले का तुला?
हो.
मावल्या.
हो पप्पा.
मावल्या कसा खायला असतो बघू बोला.
बघा बघा.
कसा खायलास तू? कसा खायलास? कसा खायलास मुमल्या तू? हा.
आंबट नाहीये, एकदम गोड आहे.
ए बाई, चालले म्हणा, वजन झाले हा. फोन करते.
आलं का घ्यायला सगळं? दिलं का सगळं त्यांचं?
हो, दिलं दिलं.
काय नाही ना आता?
नाही ना.
जावा झोपून.
हो.
कर.
तर आता ना बरोबर संध्याकाळचे 10:30 वाजलेत आणि आता आम्ही आलेलो आहोत घरी. सगळा पसारा वगैरे घरात आणला, पिलूला झोपवलं. हे बघा, इकडं सगळा पसारा आणून ठेवलाय आणि तोंड हातपाय वगैरे धुतले आणि मिस्टर करायला लागलेत आंघोळ. त्यांना आंघोळ करायची, पाणी वगैरे ठेवलं होतं, गरम केले, ते आंघोळ करायला लागले. आणि आता जेवण करायचं आणि मस्त झोपायचे. आणि जाताना आम्ही काहीच पसारा करून गेलो नव्हते, फक्त झाडायचे आणि जेवण करायचं आणि झोपायचं आहे. पार्सल आम्ही बाहेरूनच आणलेलं आहे, येता येताच घेतलंय. दिदीला मधीच त्यांचं सामान वगैरे दिलं, जेवढं काय होतं आईनं दिलेलं ते पार्सल घेतलं आणि घरी आलो. आता करूयात जेवण, मिस्टरांच्या आंघोळ झाल्यास. ओके, तर घेतलंय आम्ही आता जेवायला आणि आणलेली आहे आम्ही बाहेरून बिर्याणी आणि ह्याच्यात आहे कांदा आणि लिंबू, दोघांसाठी दोन. आम्ही जिथून आणतो नेहमीच तिथून आणलेली आहे. Taste taste.
काय टेस्ट आता तिथं माहितीच आहे ना.
मी बनवले ना. <laughs> तर चला करतो जेवण.